नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. लाहोरी जिरा कोल्ड्रिंकचं नाव बदलावं किंवा लाहोरी जिरा कोल्ड्रिंकवर बंदी घालण्याबाबत मुख्यमंत्र्यांना निवेदन. राज्यातील महापालिका निवडणुकीसाठी 2022 मध्ये जी प्रभाग रचना होती तीच राहणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. 100 दिवसाच्या कार्यालयीन सुधारक मोहिमेअंतर्गत पंचायत समिती खेड येथे उभारलं आयुर्वेदिक वनस्पती उद्यान. भडगाव खोंडे सरपंच आणि कातळवाडी ग्रामस्थांनी केला दहावी गुणवंतांचा सत्कार. शैक्षणिक वर्ष 2025-26 करता खेड येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू. सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्हा परिषद सदस्य नफिसा हशमत परकार यांनी लाहोरी जिरा कोल्ड्रिंकचं नाव बदलावं किंवा लाहोरी जिरा कोल्ड्रिंकवर बंदी घालण्याबाबत तहसीलदारांच्या मार्फत आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन सादर केलंय. या निवेदनात पाकिस्तान हा भारताचा शत्रू आहे. शत्रू देशाच्या नावावर आपल्या देशात लाहोरी कोल्ड्रिंक विकण्यात येतंय, यावर बंदीची गरज आहे. आपण आदेश काढून लाहोरी कोल्ड्रिंकचं नाव बदलावं किंवा यावर बंदी घालावी अशी विनंती करण्यात आली आहे.
पाकिस्तानबरोबर आपला युद्ध चालू आहे. पाकिस्तान आपल्या घुसखोरांना आपल्या देशामध्ये पाठवून आपल्या लोकांची, आपल्या नागरिकांची हत्याचा प्रयत्न करत आहे, हत्या करत आहे. आज जो काश्मीरला एक दुर्दैनाक वाक्य झाला तो सर्वांना माहिती आहे. परंतु एवढा असतानासुद्धा आज आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक कोल्ड्रिंक विकत आहे, लाहोरी जिरा कोल्ड्रिंक. अतिशय दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे. एक आपल्या दुश्मन देशाच्या नावावर, त्याच्या सिटीच्या नावावर आपल्या इथं इंडियामध्ये कोल्ड्रिंक विकत आहे आणि आपण ती विक्री करणाऱ्या जवळनं ती विकत घेतसुद्धा आहे. हे अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. आम्ही आत्ताच आदरणीय तहसीलदार साहेबांच्या मार्फत आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या तर या कंपनीच्या ओनरला बोलून त्या कोल्ड्रिंकचं नाव बदली करावा, नाहीतर या कोल्ड्रिंकवर पाबंदी करावी. आम्हाला अशी आशा आहे.
सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार 2022 मध्ये जी प्रभाग रचना होती तीच प्रभाग रचना राज्यातील महापालिकांच्या निवडणुकीसाठी राहणार आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. राज्यातील महापालिका आयुक्त आणि नगर परिषदांचे मुख्याधिकारी यांच्या यशदा येथे आयोजित केलेल्या 2 दिवसीय कार्यशाळेत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी भेट दिली. त्यापूर्वी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक आयोगाचे काम सुरू झालंय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 2022 नुसार प्रभाग रचना असेल. आम्ही लोकसभा विधानसभा निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढलो. आता येणाऱ्या महापालिकांच्या निवडणुका देखील आम्ही महायुतीच्याच माध्यमातून लढणार आहोत. 100 दिवसाचा कार्यालयीन सुधारक मोहिमेअंतर्गत पंचायत समिती खेड येथे आयुर्वेदिक वनस्पती उद्यान उभं केलंय. एकूण 35 प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींचं उद्यान उभं केलं आहे, जेणेकरून पंचायत समितीमधील जे अधिकारी आहेत त्यांना देखील या वनस्पतींची माहिती मिळावी. यामधील महत्त्वाची बाब म्हणजे हे उद्यान पंचायत समितीमधील अधिकारी कर्मचारी यांच्या श्रमदानातून उभं केलंय. यावेळी श्री गणेश मांडली गटविकास अधिकारी, विजय करपे सहाय्यक गटविकास अधिकारी, परशुराम इचूर सहाय्यक प्रशासन अधिकारी, अनुश्री आमरे कनिष्ठ प्रशासन अधिकारी, धनवटे इदाते आरोग्य विस्तार अधिकारी, गावडे ऋषी आणि अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. 100 दिवसांचा कार्यालयीन सुधारणांची विशेष मोहीम अंतर्गत पंचायत समिती खेड येथे आयुर्वेदिक वनस्पती उद्यान आपण उभा केलेला आहे. एकूण 35 प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींचे येथे आपण उद्यान उभा केलेला आहे. त्यामध्ये येणाऱ्या सर्व अभ्यागतांना आणि आपल्या सर्व अधिकारी कर्मचारी यांनासुद्धा त्या वनस्पती कोणत्या आहेत आपल्या, ज्या आपल्या आजूबाजूच्या परिसरातच वाढलेल्या असतात, आपल्या अंगणात असतात आणि त्यांचे उपयोग किती आहेत, कोणते आहेत याची एक ओळख व्हावी, त्यातून त्यांनी बोध घ्यावा, ही एक हेतू ठेवून आपण या ठिकाणी पंचायत समितीमध्ये उद्यान उभा केलेलं आहे. कार्यरत सर्व अधिकारी कर्मचारी यांनी श्रमदानातून उभा केलेला आहे. एक विशेष बाब आहे. पंचायत समिती खेड 100 वर्षाच्या कार्यक्रमामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे.
भडगाव खोंडे ग्रामपंचायतीचे सरपंच दीपक पदुमले हे ग्रामस्थांसमवेत आपल्या कातळवाडीतील 10वी 12वी बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्याचं कार्य प्रतिवर्षी घडवून आणतात. याही वर्षी त्यांनी आपल्या कातळवाडीतील 10वी उत्तीर्ण 5 गुणवंतांचा सत्कार करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
या 5 गुणवंतांमध्ये श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलची समिता लहू बैकर, प्राची गणेश मांडवकर, ऋतिका रवींद्र बैकर, LP English स्कूलचा आर्यन सुभाष बैकर आणि चिपळूणमधील SPM Parshuram स्कूलमधील सरपंच श्री पदुमले यांचा भाचा ओंकार मितेश निवाते यांचा समावेश आहे. या पाचही गुणवंतांचा सरपंच दीपक पदुमले आणि कातळवाडी ग्रामस्थांनी यथोचित सत्कार केला. शैक्षणिक वर्ष 2025-26 करता खेड येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू झाली. इयत्ता पहिली ते 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी यामध्ये खवटी, नातूनगर, उधळे, कळबणी, भरणे रोटरी स्कूल अशी बस सेवा उपलब्ध करण्यात आली. अधिक माहितीसाठी 8208971189 आणि 8552028802 या फोन नंबरशी संपर्क साधण्याचं आवाहन रोटरी स्कूलतर्फे करण्यात आलंय. माननीय मुख्यमंत्री यांच्या योजनेतून 100 दिवसाचा कार्यालयीन सुधारणांचा विशेष कार्यक्रम यामध्ये विशेष मोहीम हाती घेण्यात आली होती. या मोहिमेमध्ये सुकर जीवनमन या अंतर्गत दिव्यांग स्नेही कार्यालयाच्या दिशेनं एक पाऊल पुढे टाकलंय, जेणेकरून अंध बंधू भगिनींना कार्यालयाची माहिती मिळावी यासाठी खेड पंचायत समितीने एक पाऊल पुढे टाकलंय. स्वतःहून ब्रेल लिपीच्या माध्यमातून कार्यालयाची माहिती घेऊ शकतील असे बोर्ड तयार करण्यात आले. या कार्यक्रमाला श्री गणेशजी मांडली गटविकास अधिकारी, विजय करपे सहाय्यक गटविकास अधिकारी, परशुराम इचूर सहाय्यक प्रशासन अधिकारी, अनुश्री आंबरे कनिष्ठ प्रशासन अधिकारी, श्री धनवटे, श्री इदाते आरोग्य विस्तार अधिकारी, गावडे तसेच कृषी आणि अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
दालन. विभागाचे नाव.
हां.
1.
हां. त्याच्या खाली आता. हां हां.
मा. गटविकास अधिकारी यांचे दालन.
हे आता आपल्याशी बोलले ना त्यांचं.
पंचायत समिती खेडमधून काही दिवसापूर्वी परशुराम इचूर साहेब फोन आला, दिव्यांग स्नेही कार्यालयासाठी काही सूचना, मार्गदर्शन किंवा तुमचं काही सहकार्य एवढंच फक्त सांगितलं. तातडीने आलो आणि त्यांनी जी संकल्पना बोलून दाखवली त्याला फक्त सहकार्य आम्ही केलं आणि हा इथे अशा पद्धतीने आमच्या शून्यदृष्टी, मंददृष्टी, अधुदृष्टी लोकांसाठी सुद्धा सहज वावरणं सोपं होईल. हा इथं आपण पहिलं पाऊल उचललं आहे, जिल्ह्यामध्ये मला वाटतं पहिलं असेल. आणि माननीय मंडलिक साहेबांनी खरा म्हणजे त्याचा पुढाकार घेतला. मी दिव्यांग स्नेही या नात्याने आणि या क्षेत्रात थोडीशी सेवा देत असल्याने आमची अशी अपेक्षा आहे की अशा प्रत्येक कार्यालयामधून, म्हणजे शासकीय, निमशासकीय आणि जिथे जिथे पब्लिक प्लेसेस असतील, जिथे जिथे सगळ्या सार्वजनिक जागा असतील, तिथे सगळीकडं अशा पद्धतीने या लिपीमध्ये बोर्ड असावेत. फक्त रेल्वेचे बर्थ एवढंच आम्हाला आजपर्यंत दिसत होतं, परंतु अशा पद्धतीने बोर्ड करून एक चांगलं पाऊल उचललं आहे, याचं स्वागत करतो आणि सगळ्यांनी असं करावं अशी इच्छा व्यक्त करतो.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या पुढाकारातून 100 दिवसांचा कार्यालयीन सुधारणांचा विशेष कार्यक्रम मोहीम हाती घेण्यात आली होती. त्या मोहिमेमध्ये सुकर जीवनमान या अंतर्गत आपण दिव्यांग स्नेही कार्यालय बनवण्याच्या दिशेने हे एक पाऊल टाकलेलं आहे. अंध आपले जे दिव्यांग बंधू भगिनी आहेत त्यांना कार्यालयात आल्यानंतर कोणाची जरी तिथे मदत उपलब्ध होऊ शकली नाही तरी ते ब्रेल लिपीतून कुठले दालन कुठे आहे किंवा त्यांचं काम कुठल्या विभागात आहे याची त्यांना ब्रेल लिपीच्या माध्यमातून सहज पद्धतीने माहिती मिळू शकते आणि त्या संबंधित दालनात ते सहजरित्या त्या स्वतः स्वयंपूर्णपणे जाऊ शकतात कोणाच्याही मदतीशिवाय. त्या दृष्टीने हे टाकलेलं आपण एक पाऊल आहे. या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ही एक चांगली मोहीम आपण हाती घेतलेली आहे. इथून पुढेही दिव्यांगस्नेही इतर अनेक जे काही पॅरामीटर्स असेल त्यावर आपण पंचायत समिती खेड, माननीय CO sir, माननीय deputy CO sir, additional CO sir यांच्या मार्गदर्शनामध्ये पूर्ण पंचायत समिती खेडची टीम यामध्ये काम करणार आहे.
गुरुवार दिनांक 14 मे 2025 रोजी खेड तालुक्यातील वावे सुतारवाडी येथे श्री भगवान विश्वकर्मा मंदिर जीर्णोद्धार आणि कलशारोहण समारंभ सोहळ्यानिमित्त शिवसेना उपनेते आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट दिली. या कार्यक्रम प्रसंगी अक्षय बेलोसे, स्वप्नील पाटील, विश्वकर्मा ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ आणि मुंबई मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने तसेच शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे यांच्या सूचनेनुसार तालुक्यातील धवडे येथील श्री प्रभाकर कदम यांची लोकसभा रायगड संघटकपदी निवड करण्यात आली. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
खेड तालुक्यातील किंजळेतर्फे नातू गावाचे ग्रामदैवत श्री खेम कलमजाई पद्मावती मंदिर जीर्णोद्धार आणि मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा शनिवार दिनांक 24 मे ते बुधवार दिनांक 28 मे 2025 या कालावधीत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपन्न होतोय. या कार्यक्रमाला गृहराज्यमंत्री माननीय योगेशदादा कदम यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तरी भाविकांनी बहुसंख्येनं या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात येत आहे. लोटे चाळकेवाडी येथील ओमसाई ग्रामस्थ मंडळातर्फे श्री साई मंदिराचा 24वा वर्धापन दिन शनिवार दिनांक 17 मे 2025 रोजी विविध कार्यक्रमांनी आयोजित केला. यामध्ये सकाळी अभिषेक, श्री सत्यनारायणाची महापूजा, आरती, तीर्थप्रसाद, महाप्रसाद, सायंकाळी वारकरी संप्रदाय मोरवणे यांचा हरिपाठ, आरती, साईची पालखी मिरवणूक, साईचा भंडारा, रात्री सांस्कृतिक कार्यक्रम आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सदर कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. खेड तालुक्यातील चिचघर येथील श्री भैरवनाथ मंदिर प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा गुरुवार दिनांक 22 मे ते शनिवार दिनांक 24 मे या कालावधीत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपन्न होतोय. यामध्ये 22 रोजी श्री अरविंदनाथ महाराज यांचं प्रवचन, 23 रोजी परमपूज्य अभयानंद स्वामींचं प्रवचन आणि जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा, तर 24 रोजी दापोली येथील महिलांचं सुस्वर भजन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचा लाभ असंख्य भाविकांनी घेण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. मराठा क्रांती स्वराज्य संघटना बडोदे शहर वतीनं आयोजित करण्यात आलेल्या धर्मवीर संभाजी महाराज जन्मोत्सव कार्यक्रमात 10वी आणि 12वी परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच ज्येष्ठ समाजसेवक सन्मान सोहळा पार पडला. या सोहळ्यात बडोद्याचे खासदार डॉक्टर हेमांग जोशी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांच्यावर बडोद्याचे लोकसभा खासदार डॉक्टर हेमांग जोशी यांनी स्तुती सुमने उधळत त्यांच्या प्रेरणादायी कार्याचा गौरव केला. व्यासपीठावर राष्ट्रीय संस्थापक सदस्य आणि राष्ट्रीय सरचिटणीस बडोद्याचे उद्योजक प्रदीप मोरे, गुजरात राज्य युवा अध्यक्ष प्रतापराव मोहिते, राज्य महिला अध्यक्षा कल्पना सुर्वे, बडोद्याचे महापौर निलेश राठोड, नगरसेवक बाळू सुर्वे, राष्ट्रीय सल्लागार सुरेश कदम, बडोद्यातील विविध संस्थांचे अध्यक्ष सहभागी झाले होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.